नमस्कार मित्रांनो, शोध चवीचामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
मित्रांनो, आपण आलोय राधिका हॉटेलला राशीनमध्ये. तर इथं मटण खूप जास्त फेमस आहे बोकडाचं. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा घेतलेली उकड, कारण जास्त भूक नाही आपल्याला. तर आपण विचारू कशी लागतीये, कशी लागते उकड?
एकदम सुंदर, छान, अप्रतिम.
बाकीच्या हॉटेलपेक्षा काय वेगळं वाटतं इथं?
अशी टेस्ट कुठंच भेटू शकत नाही, फक्त इथंच राधिकाला.
नाही का? बर. संदीपला खाल्ले का तुम्ही? संदीपपेक्षा वेगळी वाटते का?
संदीपला हे नव्हतं खाल्लं.
नाही का?
हा.
संदीपला उकड फेमस आहे.
एकदम घरगुती सारखं लागतं.
हॅलो,
घरगुती सारखी लागते टेस्ट.
हे काय काय नुसतं हळदीचं पाणी उकळून घेतात, तसं नाही आहे.
बोल ना. बोल ना, काय म्हणला?
त्याच्यात अर्क उतरलेला आहे पूर्ण मटणाचा.
उकड 190 रुपये पर प्लेट असा रेट आहे आणि खरंच छान आहे उकड.
जास्त
त्यानंतर आपण दुसरा आयटम ऑर्डर केलेला आहे, मटन मसाला फ्राय. कारण आपल्याला जेवण करायचं नव्हतं, आम्ही जेवण करून आलेलो आहे, त्याच्यामुळं जस्ट फॉर टेस्ट लोक म्हणतात की फेमस आहे म्हणून आम्ही आज ट्राय करायला आलेलो इथे.
कशी वाटते टेस्ट?
बरी आहे.
हे काय घेतलेलं आपण?
मसाला fry.
Mutton Masala fry.
Masala fry.
तुला कशी वाटते टेस्ट?
ठीकठाक.
ठीकठाक आहे. आणि होतं तसं नाहीये मसाला.
एवढे पण खास नाही आणि एवढे पण नावं
हा.
ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज आहे.
ठेवण्यासारखं पण नाही.
मटन मसाला फ्राय पण टेस्ट केलेला आम्ही. मटन मसाला फ्राय एवढा भारी नाही लागला जसं आपल्याला उकड लागली होती तसं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ह्या रेस्टॉरंटला जाऊन. उकड नक्की ट्राय करा. मसाला डिपेंड करतं की तुम्हाला आवडेल नाही आवडेल ते तुमच्या टेस्टनुसार. पण आम्हाला तिघांना पण तो ॲव्हरेज वाटला. आणि थाळी पण भेटते इथं, मासे वगैरे पण भेटतात. तुम्ही कधी आलात तर नक्की इथं व्हिजिट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खात राहा, फिरत राहा आणि खुश राहा.